ఆయన చల్లి అధిరా సాగరే నేపలి సరపంచా శిందే कुणाल भाऊ नांगरे यांचा एक्का पाला आणि त्यांच्या बरोबर परवान राहुल मोरे भाटवडेकर भाटवडेकरांचा शेंग आणि त्याबरोबर त्याचबरोबर सामान्य होता सोनू वर्की वरकी हिंदे देवी पप्पूसे वांगीकरांचा गणा आणि शिवराज भाऊ हिंगवले तयारकरांचा लखन या दोन्ही गणांना सहाव्या सीमेंट सामान्य होता त्या गणात आठवा क्रमांक दिलेला या ठिकाणी अंबिका देवीच्या यात्रेमध्ये ताजीत केला मैदानातील सात नंबरचा मान सातव्या क्रमांकाचे मानकर धरले तास क्रमांक आठ वर गाडी साव्या प्रेमी कालवडे या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर सी गाडी पळी सौव्या डे गोळेकर लोलंद सागर शेठ कदम यांचा चोवीस क्ल गोल्ड सोन्या आणि त्यांच्या बरोबर साय्या प्रेमी कालवडे कालवडेकरांचा साजा पारा राशी गाडी सात नंबर घरी संतोष किल्ले किल्ले मचिंदग अंबिका देवीच्या अतिमेंट ताजी केलेला वांगीकरांचा मैदा आणि या भागातील सहाव्या नंबरचा मान पटकावला सहाव्या क्रमांकाचे मानक धरले तास क्रमांक तीन व धरली गाडी शंभू महादेव प्रसन्न कैलाशवासी मदन पलवन रेटवे बुद्रुक या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पवली कैलासवासी मदन पवन रेटवे रेटवेकरांचा सजा आणि त्यांच्या बरोबर शारदा पडील पुणे अभिनंदन कालेकरांचा लक्ष सुंदर अशी गाडी सहाव्या नंबरला प्राप्त केली विशाळेवर येवले वरिक अंबिका देवीच्या यात्रेमित्त अजित कला मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचे मानक ठरले तास क्रमांक सात व धावली गाडी विठ्ठल प्रसन्न कचरेवाडी या गाडीचा पाचवा क्रमांक ला सुंदर अशी गाडी पवाली अशोक वाघमोळे महेश्वर महाशेस्त्रांचा शंभू आणि त्यांच्या बरोबर बाजूंना कोर येतो बाजी सुंदर पाच नंबर बाजी देवाडे वर श्री अंबिका रेच्या मैदानातील चार नंबर चा मान चौथ्या क्रमांकाचा मान भटक्याला तास क्रमांक पाच वर ढवली गाडी अमोल पलवान वाटेगाव या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदरची गाडी पोळी कुमारी कार्तिक किरेंद राऊत बदलापूर अमोल पलवान वाटेगाव वाटे उघड्यांचा सर्जा आणि त्यांच्या बरोबर इंजिनियर राहुल साऊंजे समीर भाय इस्तामपूर कुंदर अशी गाडी चार नंबर सौरभ देव लांबडी अंबिका देवीच्या अकॅडमी टार्गेट केला मैदानातील तीन नंबर ची मानकरी तुझ्या क्रमांकाचा मान भटकला सहा वर झाली गाडी आय तुझा गाडी प्रसाद अंकिता रणजित निंबाळकर फलकर या गाडीचा दुसरा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पावली सर्विता रणजित निंबाळकर आणि विठ्ठल नगर भूत ज्या महिलाचा काल वर्गीय झाला आसा हिंदीचा माणसरा सर्जा पाळा आणि त्यांच्या बरोबर आज या मदातील तीन नंबर चे मानकरी करे आचरे तो श्री अंबिका देवीच्या भव्य केलेल्या मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी आज या मैदानातील दोन नंबरचा मान भटकावला पाच क्रमांक चार व धावली गाडी यशवंत रामा जोशी अंबरनाथ तुलसीदाबा डाबा भेटकर या गाडीचा दुसरा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पावली కైలాసీ శాత్వా అంబర్నా సరపంచోహన్ ఆ దో నంబర్ సమీ అంబర్ మా సలగ వర్ష్యా వర్షిక మా అని आजच्या या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला तास क्रमांक दोन वर झालेले गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील विजय होगलेवाडीकरांचा मालिक पाला आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी विजय उडवले कनेर थेड विजय उपस्थित बैलगाडी मालकांचा चालकांचं आणि समोरच्या चाहत्यांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीने यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद